हॅपी गुढीपाडवा जिजा. जिजाचा पहिला गुढीपाडवा. जिजाचं पण आवरलंय, पण आम्हाला रडू या लागलंय. <laughs> आम्हाला लय रडू आलंय.
कोण आलं म्हणाले?
कुठची ललत्यो जिजा? ललत्या कशी ललत्या जिजा?
रड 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 म्हणजे परत दाखवायवर तुला कशी रड अशी.
रड बघू. ओ आजी ललत्या वे जिजा. हो. नमस्कार मंडळी, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर सगळ्यांना नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता उद्या जिजाला होणार आहे पाच महिने पूर्ण आणि सहावा लागणार आहे. तर तिचं गुढीपाडव्याचं पण photoshoot आजच करून घेणार आहे. उद्या गुढीपाडवा आहे आणि photoshoot मी आज करून घेणार आहे. आताच आंघोळ वगैरे झाले आणि बाहेर पण जायचं आहे, थोडं तिच्या शूटचं काय सामान घ्यायचं आहे, तर त्या त्याच्यासाठी पण बाहेर पण जायचं आहे. मागचे आठ दिवस झाले व्लॉग आले नाहीत, कारण जिजा आजारी होते आणि मी पण आजारी होते. मला पण तोंड आलेलं, कणकणी आलेली आणि हिला पण ताप आणि उलट्या वगैरे होत होत्या. त्यामुळं मागचे आठ दिवस झाले व्लॉग आले नाहीत, पण इथून पुढं कंटिन्यू येईल. आज पण थोडंसं तोंड आलेलं ना मला पण, त्यामुळं बोलता येत नव्हतं, तरी पण थोडेसे काही व्लॉग केलेत मी, म्हणजे ड्रेसेसचे म्हणा त्याचे व्लॉग येतील नंतर, तर ते पण केले. तर त्याच्यामध्ये माझं तोंड पूर्ण उघडत नाहीये, मला तोंड आलेलं ना त्यामुळे मला बोलायला येत नाही. आणि व्हिडिओज पण केलेत मी त्या ह्याच्यात पण, पण एडिट करायचं झालं नाही. व्हिडिओज करून ठेवलेत आणि पण अपलोड केलेले नाहीत आणि एडिट पण केलेले नाहीयेत. तर जिजासाठी ना मी काही खेळणी पण मागवले, तर तिच्यासाठी मागवलंय हे मॅट आणि हे मॅट मागवलंय आणि हे खेळणी मागवलेत लाकडाची. ह्याच्या आधी ना प्लेन मॅट मी दुसरं मागवलेलं, तर त्याचे कलर्स ना फेंट कलर होते एकदम, तर ते ते खेळत नव्हते त्याच्यावरती. म्हणजे हे कलर लहान मुलांना कसं अट्रॅक्टिव्ह असं कलर कलरफुल सगळं सगळं लागत असतं ना, कलरफुल लागत असतं सगळे. मग ते तिच्यासाठी मग ते पहिलं आधीचं मॅट होतं ते रिटर्न केलं. आणि का काय काय बघ काय आणलंय. तर हे ह्यांनी बारशात घेतलेलं तिच्या.
या बाबाने
ह्या किती तोळ्याचे आहेत मम्मी?
सव्वा दोन
सव्वा तोळ्याचे आहेत त्या, ह्यांनी घेतलेले आहेत बारशात.
बाबाने म्हण.
हा म्हणजे जिजाच्या बाबांनी. कोणी घेतलंय घ्या. तर ती पाडल म्हणून आता तिला घातलेलं नाहीये बांगड्या. तर तिच्या मनगटा काय म्हणतात ग, मणी ना, मणी पण आहे, मणी पण आहेत, तर ते गाठवलेलं नाहीयेत अजून, त्यामुळे ते घातलेले नाहीत अजून.
थांब की जरा करते.
चुम हे पैंजण पण घातलेलं नाही, कारण तिला पैंजण घातलेलं पायात आणि पैंजण वाजले की झोपेतनं उठायची ती, त्यामुळे ते पैंजण काढूनच टाकलं तिचं. तर हे मनी मनगट्या पण आहेत, एक ह्यातलं एक सेट तोडलाय, म्हणजे हे करायला लागलं काय बरं काढ मग आत्तीनं काढलंय ते मनगट्या गाठवायच्या होत्या, तर ते हे मनी दुसरे ॲड करायला ह्यात आणलं आणि त्यात कसं हो ह्याचे जे होल आहेत ते लहान आहेत, त्यामुळे ते घालायचं मग गाठवायचं राहिलं ते ते कुसना ते मनगट्या पण धाग्यातनं गाठवून आणायचे, ते तारेचं आहे धाग्याचं गाठवायचं आहे म्हणून राहिले ते पण.
तोडलं कशाबद्दल तू?
तर आजचं photoshoot झालं आहे कॅन्सल. तर आज photoshoot करणार होतो गुढीपाडव्याच्या थीमचं जिजाचं, आणि म्हटलं की राहू दे आता उद्याच गुढीपाडवा आहे तर उद्याच करूया. आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर काल photoshoot करायचं होतं जिजाचं, तर कालचं कॅन्सल केलं आणि आजच करणार आहे, कारण कृष्णा पण नव्हता इथं आणि मला सामान आणून देणार पण कोण नव्हतं. तर इथं चालले तयारी गुढी उभा करायची. तर इथं गुढी उभारायची तयारी चालू केली आणि ठरवलेले की व्हॉइस ओव्हर टाकायचं नाही, पण प्रत्येक काम करताना ना प्रत्येक वेळी कॅमेरासमोर बोलू नाही शकत. तर सिम्पल डेकोरेशन केलं, ज्या वेली होत्या घरात अवेलेबल जे सामान होतं त्यातच सगळं डेकोरेशन केलं. आणि गुढीसाठी जी काठी होती ना तर ती जुनी काठी होती, काळी पडलेली, आणि त्याला डेकोरेशन केलेलं वेली वगैरे गुंडाळून कृष्णानं, पण ते आतलं काळी काठी दिसत होती, त्यामुळं परत आणखी मी साडी गुंडाळली. आधी ओढणी घेतलेली गुंडाळायला, पण साडी ओढणी पुरत नव्हती म्हणून साडी गुंडाळली. आणि साडी पण परफेक्ट काठीला पुरली आणि थोडंसं खाली मी गॅप ठेवला, कारण तिथं हळदी कुंकू लावायचं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर जे आर्टिफिशियल फ्लॉवर्सच्या ज्या माळा होत्या ना, झेंडूच्या माळा, तर त्या गुंडाळल्या, नंतर वेली पण गुंडाळली. तर जिजाचं काल शूट करायचं होतं, पण कालचं झालं कॅन्सल शूट. आणि आज शूट करायचं आहे, आज गुढीपाडवा आहे, कारण काल कृष्णा नव्हता आणि मला सामान आणून देणारं कोण नव्हतं. आणि काल मीच जाणार होते आणायला बाहेर सामान, जे जे तुझ्या शूटला लागते ते, पण मम्मी म्हटली की अमावस्या आहे जाऊ नको. हॅपी गुढीपाडवा जिजा. काय आहे आज जिजाचा पहिला गुढीपाडवा.
मी कसले
चालते चालते.
ही कसली?
चांगल्या पांढऱ्या असू दे. मग जिजी मारल, जिजी मारल.
आणि आणि ही ही तगडी दोन दोन.
शिव मार खाशील. तर इथं photoshootची तयारी चालू झाली आणि घरातली जी गादी होती जुनी तर तीच खाली ठेवली आणि त्याच्यावरती व्हाईट कलरचं बेडशीट हातरलं आणि छोटी काठी घेतली, त्यालाच ओढणी गुंडाळली आणि ठरवलेले की गुढी संध्याकाळी उतरल्या म्हणजे काढल्यानंतर आहे अशी गुढी काढून गादीवर तिथं ठेवायची. तर पण साडी भरपूर मोठी होत होती आणि काठी पण मोठी होत होती भरपूर, त्यामुळं सगळं काढावं लागलं. आणि आहे तीच जी गुढीला साडी घातलेली तर तीच साडी ठेवायची ठरवली, पण ती भरपूर मोठी होत होती आणि ते तांब्यात पण मावत नव्हती आणि काठीला पण बसत नव्हती, म्हणून अंतराळी ठेवायचं ठरवलं. पण ते इतकं काय खास वाटत नव्हतं, त्यामुळं ते परत आणखी काढलं आणि ते सेट होत नव्हतं व्यवस्थित. आणि साडी पण भरपूर मोठी होत होती, त्यामुळं मधून फोल्ड केलं त्याला आणि ते व्यवस्थित सेट होत नव्हतं, त्यामुळं हलत होतं सारखा तांब्या वगैरे कलंडायचा. आणि हार वगैरे घालून बघितलं, सगळं ठेवून बघितलं, पण शेवटी मनाला जसं हवं होतं तसं मला झालं नाही. त्यामुळं ना सगळं मांडलेलं ते सगळं परत आणि काढलं आणि जी ओढणी होती माझ्याकडं तर ती ओढणी लावली गुढीला आणि त्याच्यामुळं प्रॉपर गुढीचा लुक येत होता आणि ते तांब्या पण हलत नव्हता. तर त्याला हार वगैरे घातला आणि लिंबाची जी काय म्हणतात डाळी असते ते पण घातली. हो हाय. आणि ते साईडला जे गोल केलेलं झेंडूच्या फुलांचं तर त्यामध्ये आरतीचं ताट ठेवणार होतो आणि जिजाला त्याच्यामध्ये ठेवणार होतो. काय तुझ्यासोबत नाही बोलत मी. आणि साईडून झेंडूच्या माळा लावल्या. तसं तर मला ओरिजिनल मी फुलं आणलेलीत साईडून आणि मला ते आंब्याची पानं पाहिजे होती आणि किंवा ते हारात जी पानं घालतात ना तर ती पानं पाहिजे होती. आणि ओरिजिनल फुलांचं झेंडूच्या फुलांचं ना मी साईडून थोडं डेकोरेशन माझ्या जे डोक्यात होतं ते करणार होते, पण ती ओरिजिनल फुलं भेटली पण त्याची पानं भेटली नाहीत. आणि मग राहू दे म्हटलं तर फुलं भेटली तर साईडून काय ते आर्टिफिशियल फुलंच लावलीत आणि त्याच्यावरती जी वेली होतं ना त्या त्या वेली लावल्या आणि आरतीचं ताट पण ठेवलं मध्ये. आणि घरात लहान मुलं असली ना की गडबड.
आणि झेंडूची फुलं पण जास्त राहिलेली आणि त्याच्या पाकळ्या सुट्ट्या केल्या, सगळ्या वेगळ्या केल्या आणि त्या साईडून अशा पसरून दिल्या, कारण त्याचा पण काहीतरी आणलं तसं म्हटलं वापर करूया त्याचा पण, कारण जास्त फुलं होती. आणि आरतीचं ताट जिथं ठेवलेलं त्याच्यावरती गुढीपाडवा लिहायचं होतं किंवा नववर्ष, आणि नववर्ष लिहूया असं ठरवलं, कारण गुढी तर आहेच साईडला, ते क बघतानाच ओळखतंय, त्यामुळं नववर्ष आणि लिहिलं. ते थोडंसं खाली पाहिजे होतं, थोडं वर जास्त झालं म्हटलं. असं
पप्पांनी हापूस आंबे आणल्यात, कारण तिचं आता फाईव्ह मंथचं पण photoshoot आजच करायचं ठरलंय. गुढीपाडव्याचं त्यातच पाच काढणार होतो, पण ते पहिल्यापासून कसं इंग्लिशमध्ये अंक लिहित आलोय ना, त्यामुळं मराठीत गुढीपाडव्याचं कसं मराठीतच चांगलं वाटतं. आणि मराठीत लिहिलं तर पहिल्यापासून सगळे इंग्लिशमध्ये आणि मधूनच मराठीत ते नाही चांगलं वाटणार. तर म्हणून मग म्हटलं की ह्यातच फक्त आंब्यांनी, आंबे आणल्यात पप्पांनी, तर त्या आंब्यांनीच फक्त फाईव्ह लिहायचं आणि साईडला तिला ठेवायची सिंपल.
जिजा जिजाचं पण आवरलंय, पण आम्हाला रडू या लागलंय, आम्हाला लय रडू आलंय.
कोण आलं म्हणाले? ओ ओ
जिजा बघ कुठची ललते जिजा, ललत्या कशी ललत्या जिजा, रड बघू
रड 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 म्हणजे परत दाखवायवर तुला कशी रड अशी.
ओ आजी ललत्या वे जिजा. हो काय तर चांगलं करायला गेलं की हिचं चालू होतंय रडायचं.
अगं कानातलं. औ.
तर डेकोरेशन काही असं झालेलं, कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय डेकोरेशन. आणि तिची कशी झोपमोड झालेली त्यामुळं थोडीशी रडत होती, चिडलेली, कारण तिची झोप झाली नव्हती पूर्ण. नंतर ती खेळायला लागली. नंतर काय आम्हाला वाटत होतं की फोटोज वगैरे काढून देणार नाही, रडणार जास्त, पण ती काय रडली नाही, तिनं सपोर्ट केला थोडासा आणि जास्त खेळत होती चांगली. आणि कारण खेळवायला तशी माणसं पण होती जास्त. आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट तसं कालच फाईव्ह मंथचं शूट करणार होतो, पण तिचं तिची झोप झाली नव्हती त्यामुळं कॅन्सल केलं आणि उद्याच करूया असं ठरवलं. आणि हा आजचं सकाळचं आहे आणि ब्लॅक कलरचं बेडशीट हातरलं आहे त्या गादीवरती आणि नॉर्मल आहे असं, फक्त आंब्यांनी पाच काढायचं ठरवलेलं, पण तसं काही नाही झालं. आणि हे डेकोरेशन करायला पण मी एकटीच होते, सोबतीला कोण नव्हतं हेल्पसाठी, कारण भाऊ पण गेलेला कॉलेजला. आणि हे उठल्या उठल्या मी सकाळी पहाटेचं उठल्या उठल्या ह्याच तयारीला लागले. सकाळी सकाळी आंघोळ केली नाही काय नाही, डायरेक्ट शूटच्या मागं लागले. आणि फक्त आंब्यांनी पाच काढायचं असं ठरवलेलं, पण जसजसं डोक्यात येईल तस तसं मग एक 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 करत गेले. तर तांदळा तांदळाने इथं फ माय फर्स्ट समर असं लिहिलं.
आणि फक्त आंब्यांनी पाच काढणार होते. त्यांची त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की उन्हाळा पण चालू आहे, तर फर्स्ट समर असं लिहूया. आणि नंतर आणि डोक्यात आले की सूर्य पण काढूया. तर असं डेकोरेशन झालेलं. कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते. आणि इथं सूर्याच्या साईडला ते तसं ते स्टार ते काढलं तर ते मी स्टार वाटत होतं म्हणून ते परत आणि पुसलं आणि सिम्पल रेषा वडल्या सूर्याच्या साईडनं. तर डेकोरेशन कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला गुढीपाडव्याची थीम आवडली का ही जी मी समरवाली थीम केलेली कोणती आवडली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि ही थीम मी कुठेच ऑनलाईन बघितली नव्हती, म्हणजे कोणाचीच कॉपी नाही केली. म्हणजे जसं डोक्यात येईल तसं मी सगळं करत गेले. जसं डोक्यात येईल, आधी ठरवलेलं की सिम्पल फाईव्ह लिहायचं आंब्यानी, पण नंतर जसं डोक्यातील समर चालू आहे प्लस म्हणजे समर लिहूया, नंतर सूर्य पण काढूया, तर जसं डोक्यात येईल तसं तसं सगळं काढत गेले.